नमस्कार मंडळी, नेहमी त्याच त्याच पद्धतीने भेंडीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अतिशय वेगळ्या पद्धतीने चटपटीत मुलांना आवडणारी अशा पद्धतीची आज आपण भेंडीची एक नवीन रेसिपी बनवतोय. अगदी साधे आणि सोपे आहे, घरातल्या मसाल्यापासूनच ही रेसिपी तयार होते. यासाठी ते मी फ्रेश ताज्या अशा भेंड्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता भेंडी आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. पाठीमागचा पुढचा भाग कट करून असे 4 फोडी करून घ्यायच्या आहेत. आणि जर भेंडी खूप मोठी असेल तर तुम्ही 3 भाग करू शकता किंवा यापेक्षा छोटे भाग देखील तुम्ही करून घेऊ शकता. अशा प्रकारे संपूर्ण भेंडी मी इथे कापून घेतलेली आहे. आता आपल्याला या भाजीसाठी आपल्याला लसूण हा ठेचलेलाच घ्यायचा आहे. मग ठेचलेला लसूण घेतल्यामुळे चव छान येते. ठेचून फक्त लसूण घ्यायचा आहे आपल्याला इथे. तर आता लसूण मी ते ठेचून घेतलेला आहे. गॅसवरती कडे ठेवले आणि कडेमध्ये साधारण 2 पळी तेल घातले किंवा पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे तेल घातलं. याच्यामध्ये तेल छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि जो आपण ठेचून लसूण घेतला होता तो संपूर्ण लसूण याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता लसूण आणि जिरं छान भाजून घ्यायचं आणि कापलेली भेंडी पूर्ण या तेलामध्ये छान परतून घ्यायची. साधारण आपल्याला 30% ही भेंडी याच्यामध्येच परतून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची नाही, फक्त परतून घ्यायची आहे. अशा प्रकारे तेलामध्ये छान लसूण आणि जिरं छान परतल्यानंतर याच्यामध्ये आपण जी भेंडी चिरून घेतली होती ती घालून घ्यायची आणि आपल्याला ही भेंडी साधारण 30% फक्त शिजवून घ्यायची आहे आणि नंतर लगेच एक आपल्याला भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. ठेचलेला लसूण घातल्यामुळे भेंडीला छान चव येते. बारीक पेस्ट न करता कधीतरी ठेचलेला लसूण एक भेंडीच्या भाजीमध्ये घालून बघा, खरंच खूप छान चव येते. आता पूर्ण भेंडी मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. भेंडी शिजवलेली नाही, फक्त 30% आपण याच्यामध्ये परतून घेतलेले आहे. या भाजीसाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेणार आहे. यासाठी मी गॅसवरती कडे ठेवले आणि साधारण अर्धी वाटी छान खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. छान शेंगदाणे खरपूस भाजून झाले की मग याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ चाळून घेतलेलं आहे आणि छान आता याच्यामध्ये आपल्याला वास सुटेपर्यंत हे बेसन पीठ भाजून घ्यायचं. लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला बेसनाचा पूर्ण घरभर वास सुटेपर्यंत आपल्याला छान खरपूस असं हे भाजून घ्यायचं आहे. तर आज आपण अतिशय चविष्ट मस्त अशी आपण बेसन भेंडी करणार आहे. एकदा या पद्धतीने लसूण बेसन भेंडी करून बघा, खरंच खूप छान रेसिपी, नक्की आवडेल. बेसन छान भाजलेलं आहे, काढून घेतलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा मिरची पावडर घातली, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला, धना पावडर घातलेला अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घातले. आणि आपल्याला मिक्सरला फक्त मोठं भरड करून घ्यायची किंवा मोठं आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे, जास्त बारीक केलेलं नाही. नंतर गॅसवरती कडे ठेवून साधारण 2 पळी तेल घातलं, अर्धा चमचा जिरं घातलं, घातलेली आपण परतून घेतलेली संपूर्ण भेंडी घालून छान परतून घेतलं. परतल्यानंतर याच्यावरती आपण जे बेसन पीठ भाजून घेतो ते वरून घालून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं. असं केल्यामुळे भेंडीला बेसनचं छान कोटिंग येतं आणि भाजी छान चवीला लागते. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. आणि नंतर आपण छान परतून झाल्यानंतर बेसन संपूर्ण भेंडीला लागल्यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं किंवा मसाला तयार करून घेतला होता भेंडीसाठी, शेंगदाण्याचा आणि आलं लसूणाचं घालून घातलेला, ते वरून घालायचं आणि छान परतून घ्यायचं. बघा अशा प्रकारे. आणि साधारण 7 मिनटं आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती हे छान शिजवून घ्यायचं एक झाकण ठेवून.
आणि बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. शिजल्यानंतर तुम्ही भेंडी जर या पद्धतीने एकदा करून खाल्ली तर तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. चवीला अप्रतिम लागणारी आणि शिवाय झटपट होणारी मस्त अशी खमंग हिरवीगार आणि चवीला अप्रतिम लागणारी भेंडीची रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. नक्की एकदा ट्राय करून बघा. भेंडी छान शिजून तयार झालेली आहे. तर बघू शकता मस्त हिरवीगार आणि छान मस्त अशी ही चवीला अप्रतिम झालेली भेंडीची आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.